मित्रांनो, आबांना पहिल्यापासून ॲक्टिंगची आवड आहे आणि ते ज्यावेळेस नाशिकला गेले तर त्यावेळेचा खूप सुंदर असा अनुभव त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे. तर चला आपण व्हिडिओ बघूया.
जे सांगतो ना हे त्याच विषयाला धरून आहे. तर अशीच माझ्या जीवनातली संधी गेली होती. पण त्या डायरेक्टर साहेबांनी आम्हाला बोलून घेतलं नाशिकला. तर नाशिकला आम्ही आमचे कैलास म्हणून इकडे म्हणजे मामाचे चिरंजीव आणि मी गेलो. तर ते मला घ्यायला इथं आले होते. गेल्यानंतर बघितलं तर साहेब मुंबईला गेलेले. म्हटलं आता करायचं काय? मग त्यावेळेला आहे ना नाशिकला कालिदास कला मंदिरामध्ये दिनूच्या सासूबाई राधाबाई असं नाटक होतं. तर अशोक सराफ आणि निळू फुले आणि एक ते पितांबरीची जाहिरात देते बघा त्या आजी, त्यांचं होतं. मग गेलो तिथे, असा सहज हाताची घडी बांधून आणि उभा होतो. मग तेवढ्यात आमचे बंधू काय म्हणता की तू इथे थांब, माझं गावात थोडंसं काम आहे, मी जाऊन येतो सिटीमध्ये. इथं म्हटलं काय हरकत नाही. आणि मग त्यावेळेला माझ्यासमोर एक व्यक्ती उभी होती, ती सांगतो तुम्हाला, एक बघा कसं माणसाच्या जीवनात संधी कशी येते. तर अशी जीन पॅन्ट घातलेली, हाफ टी शर्ट घातलेला आणि सहज त्यांनी विचारलं, का हो एक विचारू का? म्हटलं विचारा. तर ते म्हणे तुम्ही खास नाटक बघायला आले की इथे? म्हटलं नाही. मग म्हटलं मला आहे ना पिक्चर क्षेत्रामध्ये किंवा मालिका क्षेत्रात काम करायचं आहे. म्हणे मग म्हटलं इथे ना आमचे विजयानंद रायते सर म्हणून आहे नाशिक रोडला, तर त्यांचा स्टुडिओ आहे, तर त्यांना भेटायला आलो, पण ते मुंबईला गेल्यामुळं मग आलो नाटक बघायला. म्हटले बरं काय हरकत नाही. मग त्यांनी माझा हात धरला आणि चला म्हणे तुम्हाला एक गंमत दाखवतो. आता मला भीती वाटायची, आता हे कोण आणि काय, एखादा ना स्मगलर असो म्हटलं ना तिकडंच काम करून टाकू आपलं मला असं, पण हिंमत करून गेलो. तर कालिदास कला मंदिराच्या वरती ना एक रूम आहे, तिथे त्या खोलीमध्ये घेऊन गेलो. तर त्यावेळेला त्यांनी मला त्या पिक्चरच्या निगेटिव्ह दाखवल्या. तर त्या पिक्चरमध्ये वहिनीसाहेब चित्रपटात अविनाश नारकरांनी काम केलेलं आहे. तर त्यावेळेला जे सिनेमास्कोप चित्रपट असतात ह्या डायरेक्टर साहेबांनी सांगितलं, पण तोपर्यंत ते कोण होते मला माहीत नाही, फक्त सांगत गेले मला की एक सिनेमास्कोप चित्रपट तयार करायला कमीत कमी 95-96 रोल लागतात आणि एका रोलची त्यावेळेला किंमत होती 12,500 रुपये. मग तुम्हीच कॅल्क्युलेशन करा की 95 रोलच्या किती पैसा झाला. पण त्यावेळेला अविनाश नारकरांचं ह्या कलाकाराचं इतकं मनापासून ते अभिनंदन करत होते आणि कौतुक करत होते का हा एकमेव चित्रपट मराठी चित्रपटसृष्टीत कलाकार आहे का यांनी फक्त खाली 35 ते 36 रोलमध्ये काम केलेले, 5 ते 6 रोल वाया जायचे त्याच्यामध्ये.